ज्यावेळी आपण महाविकास आघाडी म्हणून ज्यावेळी वाटाघाटीला बसू त्यावेळेला आपल्याकडं जर संघटन मजबूत असेल तर आपण बऱ्यापैकी आपण तिथे तिकीट घेऊ शकतो. आणि आमचा शत्रू हा भाजप आहे, त्याच्यामुळं आम्ही महाविकास आघाडीने एक वाक्यता केलेली आहे का तिकीट मागे पुढे करून सगळ्यांनी दोन पावलं पाठीमागे येऊन ही निवडणूक लढून भाजपाला हरवायचं आहे. मागच्या काही महिन्यापासून हरीशजी केनी त्यांचे दोन सहकारी तीन नगरसेवक भाजपातून आले. त्याच्यानंतर अफरोजजी महाराष्ट्राच्या राष्ट्रवादीचे सचिव मायनॉरिटीचे ते आले. येण्या येत्या चार दिवसामध्ये आणखी भाजपचे दोन चारशे लोक प्रवेश करणार आहेत. त्या निवडणूक आयोगाच्या विरोधात लढणार. आपण बघितलं काही नावं र र र र ह ह ह सुलभ शौचालय, एका एका माणसाची बारा बारा नावं. आणि आपण पाहिलं असेल बाळाराम पाटील साहेबांनी जवळपास पंच्याऐंशी हजार दुबार मते हे चार विधानसभेचे आपल्याला बाय प्रूफ दाखवलेले आहेत. आणि आताही ही नवीन जी नोंदणी चालू आहे त्याच्यामध्ये या सात आठ हजारमध्ये अठ्ठावीसशे मतेही दुबार आहेत. त्याच्यामुळं भाजपाला लोकांच्या प्रश्नाशी काही घेणं नाही.
आपल्यासोबत सध्या काँग्रेस पक्षाचे पनवेल शहर जिल्हा अध्यक्ष सुदामदादा पाटील आहेत. दादा, नवराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. आगामी स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधीही लागण्याची शक्यता आहे, अशा वेळी आपल्या पक्षाकडून कशा पद्धतीने तयारी सुरू आहे?
नमस्कार, सर्वप्रथम आपले स्वागत. आता महाराष्ट्रामध्ये सगळीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि सगळं पक्ष आपापल्या पक्षाने परीने संघटना वाढवण्यासाठी काम करतात. आपण पाहिलं असेल मागच्या काही महिन्यापासून हरीशजी केनी त्यांचे दोन सहकारी तीन नगरसेवक भाजपातून आले. त्याच्यानंतर अफरोजजी महाराष्ट्राच्या राष्ट्रवादीचे सचिव मायनॉरिटीचे ते आले. येण्या येत्या चार दिवसामध्ये आणखी भाजपचे दोन चारशे लोक प्रवेश करणार आहेत. त्याच्यामुळं सातत्यानं पक्षप्रवेश होत आहेत. आणि एक आमचा सध्या फोकस आहे संघटना. ज्यावेळी आपण महाविकास आघाडी म्हणून ज्यावेळी वाटाघाटीला बसू त्यावेळेला आपल्याकडं जर संघटन मजबूत असेल तर आपण बऱ्यापैकी आपण तिथे तिकीट घेऊ शकतो. आणि आमचा शत्रू हा भाजप आहे, त्याच्यामुळं आम्ही महाविकास आघाडीने एक वाक्यता केलेली आहे का तिकीट मागे पुढे करून सगळ्यांनी दोन पावलं पाठीमागे येऊन ही निवडणूक लढून भाजपाला हरवायचं आहे. काही प्रभागात आम्हाला मैत्रीपूर्ण सुद्धा लढावं लागेल, कारण का शेवटी काही सीटवर त्यांचाही दावा असेल, आम्हीही करणार, आम्ही सांगणार आमच्याकडे स्टँडिंग आहे, ते म्हणणार आमचे स्टँडिंग होते.
तरी सुद्धा आपल्या पक्षाकडून किती उमेदवार इच्छुक आहेत?
आपल्याकडे जवळपास तीस पस्तीस उमेदवार इच्छुक आहेत आणि मला आशा आहे का याच्यापैकी बहुतांश उमेदवारांना आम्ही तिकीट देऊ शकतो. कारण आम्ही आता एक क्रायटेरिया ठेवले की ज्या प्रभागा प्रभागामध्ये जो उमेदवार निवडून येऊ शकतो, मग तो सेनेचा असेल, शेका पक्षाचा असेल, राष्ट्रवादी असेल, कुठे समाजवादी असेल, अन्य आमचे मित्रपक्ष काही सामाजिक संघटना आहेत, आम्ही सगळ्यांनी आता एक वाक्यता केली का लोकांच्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी आता महाविकास आघाडीची गरज आहे आणि त्या पद्धतीने जो निवडून येणार उमेदवार आहे तो उमेदवार आम्ही देणार आहोत.
एकंदरीत जर महाविकास आघाडीमध्ये जर काही ठिकाणी उमेदवारांवर घासाघिसी झाली तर आपल्या पक्षाची कोणत्या पद्धतीने तयारी असेल?
आणि आपल्याला अगोदर सांगितलं का वाटाघाटीमध्ये जर समाधानकारक नाही झालं तर तिथं मैत्रीपूर्ण आम्ही तिथे दोघेही लढू आणि मग त्या पद्धतीनं जो जिता वही सिकंदर.
दादा, आता सध्या वोट चोरी, दुबार मतदान हा मुद्दा वादात आहे. अशा वेळी काही दिवसापूर्वी आता मोर्चा सुद्धा मुंबईमध्ये काढण्यात आला होता, त्या बाबतीत आपलं काय मत आहे?
आपल्या माहितीसाठी सांगतो, कालच आम्ही देशाचे निवडणूक आयोग आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करा म्हणून खारघर पोलीस स्टेशनला कालच पत्र दिलेलं आहे. आज आमचं काही शिष्टमंडळ पोलीस आयुक्तांना देणार आहेत. त्याच्यानंतर पनवेल कोर्ट असेल, सेशन असेल, हायकोर्ट आणि सर्वोच्च न्यायालयात ह्या सगळ्या लढाया काँग्रेस आता ह्या निवडणूक आयोगाच्या विरोधात लढणार आहे. आपण बघितलं काही नावं र र र र ह ह ह, सुलभ शौचालय, एका एका माणसाची बारा बारा नावं. आणि आपण पाहिलं असेल बाळाराम पाटील साहेबांनी जवळपास पंच्याऐंशी हजार दुबार मते हे चार विधानसभेचे आपल्याला बाय प्रूफ दाखवलेले आहेत. आणि आताही ही नवीन जी नोंदणी चालू आहे त्याच्यामध्ये या सात आठ हजारामध्ये अठ्ठावीसशे मतही दुबार आहेत. त्याच्यामुळं भाजपाला लोकांच्या प्रश्नाशी काही घेणं नाही. वोट चोर हा एक कलमी त्यांचा कार्यक्रम आहे आणि ही हिंमत कुठून होते तर त्याला सत्ताचा त्याला पाठबळ असल्यामुळे ह्या गोष्टी शक्य आहेत.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपण कोणते कोणते प्रश्न घेऊन उतरणार आहोत?
आम्ही निवडणुका आल्या म्हणून प्रश्न घेऊन उतरणारे नाहोत, तर सातत्याने ह्या महापालिकेच्या विरोधात मालमत्ता कर असेल, घनकचरा असेल, रस्ते असेल, पाणी असेल, प्रदूषण असेल, ह्या सगळ्या मुद्द्यांना हात घालून वारंवार मोर्चा आंदोलन, धरणे आंदोलन, पायी लॉंग मार्च, बाजूच्या क्षेत्राचा नायनाचा देखील विषय घेऊन जे लोकांना अभिप्रेत प्रश्न आहेत ते घेऊन सातत्यानं आम्ही लढलेलो आहोत.
आता सध्या तुम्ही पाहताय अवकाळी पाऊस सुरू आहे, शेतकऱ्यांचं फार नुकसान झालंय, तर शेतकऱ्यांना मोबदला मिळावा याकरता आपण काही प्रयत्न करत आहोत का?
शंभर टक्के महाराष्ट्राच्या म्हणजे राज्याच्या पातळीवर प्रदेशाध्यक्षांनी सूचना दिलेल्या आहेत का प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांच्या जाऊन समोर निदर्शनं करून चटणी भाकर करून तात्काळ त्या नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांना तात्काळ भरपाई मिळावी म्हणून तसे आम्हाला आदेशही आलेले आहेत आणि तशा पद्धतीची कार्यवाही सुरू झालेली आहे.
तर हे होते काँग्रेस पक्षाचे पनवेल शहर जिल्हा अध्यक्ष सुदामदादा पाटील. दादा, नवराष्ट्राशी संवाद साधल्याबद्दल आपले खूप खूप आभार. कॅमेरामन आसिम सहित दीपक घरत, पनवेल.